नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपल्याकडं हा कावेरीचा पक्षी मित्रांनो. तर आपल्याकडे एक पाचशे पक्षी आहे मित्रांनो, साडेपाचशे. तर त्याच्यामध्ये संपूर्ण मादी मित्रांनो ही कावेरीची. आणि आपण पाहू शकतो एकदम टॉप क्वालिटीची मादी आहे कावेरीची. आज एक्केचाळीसावा दिवस आहे मित्रांनो. आणि याचं वजन जवळजवळ स साडेतीनशे ते पाचशे ग्रॅमच्या आसपास आहे. तर मित्रांनो पहा, जर कोणाला पाहिजे असेल अंड्यासाठी, जर कुक्कुटपालन करायचं असेल तर आपण जरूर संपर्क करू शकता. मित्रांनो, आपला फार्म हा अहिल्यानगर दौंड हायवेला मढेवडगाव या ठिकाणी आहे मित्रांनो. तर याचं एक्केचाळीसाव्या दिवशी वजन मित्रांनो साडेतीनशे ते साडेचारशे पाचशे ग्रॅमच्या आसपास आहे. आणि पाहू शकता हा नर आहे जो पाणी पितोय तो. तर मित्रांनो, असे नर आपले जवळजवळ पन्नास ते पंचावन्न नर आहे याच्यामध्ये साडेपाचशे मालापैकी. बाकी संपूर्ण मादी आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला जर अंड्यासाठी पाहिजे असेल तर त्यांनी जरूर संपर्क करा मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचा कावेरी पक्षी आहे आणि आपण संपूर्ण मादी भरलेली आहे, पण त्याच्यामध्ये दोन टक्के नर येतो मित्रांनो. तर ते पन्नास पंचावन्न नर आहे मित्रांनो. जर पाहिजे असेल तर आपण शंभर माद्यांमागे दहा नर आप तुम्हाला देऊ शकतो. तर पाहू शकता तुम्ही एकदम फ्रेश आणि मस्त माल आहे. काल दिवसभर पाऊस होता मित्रांनो, त्याच्यामुळं शेड बंद होतं आणि आज ऊन पडलं आहे, त्याच्यामुळं पक्षी एकदम फ्रेश वातावरणात खेळतोय मित्रांनो, पाणी पितोय, खातोय. तर पहा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे. ज्यांना कोणाला छंद आहे, गरज आहे, आवड आहे, सवड आहे, त्यांनी जरूर कॉल करा मित्रांनो आणि पक्षी घेऊन जा. येताना मित्रांनो कॅरेट घेऊन या, म्हणजे शक्यतो प्रवासात मर होत नाही. आणि मित्रांनो, आपण कुठेही डिलिव्हरी देत नाही. ज्यांना कोणाला आवड आहे, सवड आहे, गरज आहे, ते ते ग्राहक आपल्या फार्मवर येऊन पक्षी घेऊन जातात मित्रांनो. आपण कुणालाही पोहोच देत नाही, याची नोंद घ्यावी. आणि मित्रांनो, असे जास्तीत जास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजेच नवनवीन नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचत राहतील मित्रांनो. पाहू शकता एकदम फ्रेश क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी खुशाल कॉल करा मित्रांनो. स्क्रीनमध्ये स्क्रीनवर आपण नंबर दिलेला आहे. धन्यवाद.